पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पाच्या बाह्य सुविधांसाठी 7 कोटींचा निधी आचारसंहितेपूर्वी म्हाडाकडे वर्ग करण्याची मागणी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी मान्य केली आहे.
राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी पत्रकारांच्या गृहप्रकल्पास भेट दिली होती. यावेळी त्यांना बाह्य सुविधांसाठी 7 कोटी रुपयांची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं सांगून मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले असल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. मंगळवारी गृहनिर्माण मंत्री सावे यांनी गृहनिर्माण आणि म्हाडाच्या प्रधान सचिवांना निधी मागणीचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना दिल्या. म्हाडाचे सोलापूरचे उपअभियंता मिलिंद अटकळे यांनी सोमवारी सदरचा प्रस्ताव मुंबई म्हाडाला सादर केलाय. मंत्री महोदयांनी मुंबई म्हाडाला सूचना दिल्या असून त्यांच्याकडून हा प्रस्ताव गृहनिर्माण विभागाला जाणार आहे. गृहनिर्माण विभागाकडून सदरचा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा निधी म्हाडाकडे वर्ग करावा अशी विनंती गृहनिर्माण मंत्री सावे यांच्याकडे केली असता ही मागणी मान्य करण्यात आली. यावेळी राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदुभाऊ जोशी, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, प्रशांत भगरे आदींची यावेळी उपस्थिती होती.